गायीची सेवा करा. गाय तर खाते गवत, पण देते मात्र दूध. जर देवाने संपत्ती दिली असेल तर गोपालन करा. आजकाल लोक धनसंपत्ती प्राप्त झाली म्हणजे कुत्रा पाळतात. कुत्र्याचा अनादर करण्याचा हा प्रश्न नव्हे, पण मर्यादा सोडून अधिक लाड करू नका. अंगणात आलेल्या कुत्र्याला तुकडा टाकणे हा धर्म होय, पण काही लोक तर कुत्र्याला मोटारीत बसवून सोबत फिरायला घेऊन जातात. अशा लोकांना आम्ही काय म्हणू शकतो? पुढील जन्मात कुत्रा होण्याची ही तयारी होय. सर्व जीवांचे ठाई परमात्मा वास करतो, पण प्रत्येकाचे शरीर भिन्न आहे, धर्मही भिन्न भिन्न आहेत. म्हणून प्रत्येकासोबत खाणे पिणे इष्ट नाही. एकादशीच्या दिवशी अन्न खाणे योग्य नाही. एकादशीला उपवास करणे हा धर्म होय, पण आम्ही आमच्याच शास्त्राने सांगितलेले नियम पाळत नाही. पण जेव्हा डॉक्टर सांगतात की विषम ज्वर आहे, एकवीस दिवस अन्न खाऊ नका, तेव्हा त्यांचे म्हणणे ऐकतात व एकवीस दिवस उपवासही करतात. ज्याप्रमाणे पाप्याच्या घरात कली प्रवेश करतो, त्याप्रमाणे धर्मनियमांचे उल्लंघन करणाऱ्याच्याही घरात कली प्रवेश करतो. जर आचार विचार शुद्ध असतील तर कली तुमच्यात प्रवेश करू शकणार नाही. व्यवहारही शुद्ध हवा. सत्यपूर्ण शुद्ध व्यवहार न करता दर पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा केली तर काय लाभ होईल? खोटे बोलणाऱ्याची पूजा सत्यनारायण स्वीकारत नाही. एके दिवशी एक आश्चर्यकारक घटना घडली. परीक्षिती दिग्विजय करण्यास निघाला होता. फिरता फिरता तो सरस्वती नदीच्या किनारी आला. तेथे एक काळा पुरुष एका गायीला व बैलाला काठीने मारत होता. बैल धर्माचे स्वरूप होता, गाय पृथ्वीचे स्वरूप होती. गायीच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. धर्मरूप बैल तिला रडण्याचे कारण विचारित होता. पृथ्वी म्हणाली, श्रीकृष्णाने इहलोकातील आपली लीला संपवली आहे, म्हणून जगात पापमय कलीचे थैमान सुरू आहे.
धर्माचे मर्यादा पालन ठीक तऱ्हेने कराल तर ज्ञान आपोआप प्रगट होईल. धर्मारूढ राहाल तर ज्ञानगंगेचे अवतरण होईल. शिवजी नंदीवर म्हणजे धर्मावर आरूढ आहेत, म्हणून त्यांच्या शिरावर ज्ञानगंगा आहे. जय जय राम कृष्ण हरी.